नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण स्क्रीनवरती बघू शकता एक प्रस्तावना आपल्या समोर आहे. तर मित्रांनो, ही प्रस्तावना आहे प्रधानमंत्री फसल विमा योजनेची. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता सन 2022 मध्ये जो आपला शेतीचा विमा होता तो मान्य झालेला आहे खरीप हंगाम 2022 करिता. तर ज्या शेतकऱ्यांना विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई ही 1000 पेक्षा कमी होती तर त्या शेतकऱ्यांना कमीत कमी 1000 रुपये एवढा जे आहे विमा परतावा तो मिळणार आहे. तर त्या संदर्भाचा मित्रांनो हा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, शासन निर्णय आपण बघू शकता, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत आपल्याला जो आहे तो खरीप हंगाम 2022 करिता एकूण 2,93,99,316 रुपये इतका जो निधी आहे विम्यापोटी तो मान्य झालेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना विमा परताव्यापोटी 1000 रुपयापेक्षा कमी नुकसान भरपाई मिळणार होती तर त्या शेतकऱ्यांना कमीत कमी 1000 रुपये एवढं जे आहे ते नुकसान भरपाई मिळणार आहे. तर या ठिकाणी कंपन्या आहेत मित्रांनो. तर या कंपन्या आहेत भारतीय कृषी विमा कंपनी, ICICI Lombard, त्यानंतर HDFC Ergo, Bajaj Allianz आणि युनायटेड इंडिया. तर या 5 कंपन्या मिळून आपल्याला या ठिकाणी जो निधी आहे तो वितरित होणार आहे. तर मित्रांनो, हा निधी लवकरात लवकर आपल्या बँक खात्यावर वितरित होईल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त दुसरी माहिती या ठिकाणी दिलेली नाही, म्हणजे कुठल्या जिल्ह्याकरता ही लागू असेल किंवा कुठल्या पिकाकरता ही लागू असेल. तर मित्रांनो, सध्याची आपल्याकडे असलेली माहिती एवढीच आहे की खरीप हंगाम 2022 करिता आपल्याला कमीत कमी 1000 रुपये एवढा विमा मिळू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.